सन्माननीय भाई गिरकरांनी इंडियन क्रिकेट टीमचं अभिनंदन केलं. माझी विनंती दोन आहेत की सतरा वर्षानंतर वर्ल्ड कप भारताने जिंकलेला आहे, तर या विधिमंडळाने सर्वानुमते एक ठराव अभिनंदनाचा करावा आणि तो बी सी सी आयला पाठवावा आणि आपल्याच या विधिमंडळातील विधानसभेचे सदस्य सन्माननीय आशिष शेलार बी सी सी आयचे खजिनदार देखील आहेत, त्यामुळे त्यांचं देखील अभिनंदन आपण या सभागृहातून केलं पाहिजे अशी माझी विनंती.
नाही, गटनेते ठीक आहे, याच्यावरती गटनेत्यांच्या बरोबर बोलून आपण ठरवू. प्रसाद लाड खाली बसा. प्रसाद लाड, प्रसाद लाड खाली बसा. चला ठीक आहे, तुमची मतं घेणार आहे त्याच्यावर. हे पहा, अभिनंदनाच्या प्रस्तावात काय उल्लेख करायचा याच्यावर गटनेत्यांच्या, तुम्ही खाली बसा सगळे. आता लाडसाहेब तुमचा मुद्दा कळलाय, तुम्हाला बोलायला दिलं कशासाठी आणि तुम्ही करताय काय? खाली बसा, चला. नाही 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 असं नाही, मुद्दा असा आहे की गटनेत्यांच्या, अहो लाडसाहेब, अहो लाडसाहेब, हा सगळा विषय तुम्हाला प्रश्नोत्तरात आता असू द्यायचा नाही का? हे पहा, गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये ही सगळी चर्चा होत असते आणि त्याप्रमाणे आपण प्रस्ताव करू. आता वादविवाद करू नका त्याच्यामध्ये. नाही नाही असं काय, मला तुम्ही धमकावू नका, खाली बसा. नाही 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 असं नाही चालणार. म्हणजे काय, याच्यावरती चर्चा होणार, तुम्ही म्हणाल तसं. दरेकर तुम्ही गटनेते आहात, तुम्ही असं या गोष्टी समजावून सांगितल्या पाहिजेत त्यांना. चला खाली बसा एक मिनिट, चला. त्या एपा प्रस्ताव तुम्ही म्हणाल त्याचा विचार करून गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये होईल फायनली. तुम्ही तुम्ही उगाच गडबड करू नका. काय दरेकर, प्रसाद लाड खाली बसा, इथे राजकीय आखाडा करू नका.
सभापती महोदय, मला एक मिनिट द्या ना.
चला काय दरेकर बोला, दरेकर बोला.
सभापती महोदय,
प्रसाद लाड खाली बसा प्लीज,
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सन्माननीय प्रसाद एक मिनिट, सन्माननीय प्रसाद लाड यांनी त्यांची भावना भूमिका मांडली, त्याचा एवढा अगदी अंगावर सगळ्यांनी यायची काही आवश्यकता नाही.
खाली बसा. हा अहो आता बोलताय तसं अंगात आलं करू नका, खाली बसा.
आशिष शेलार बीसीए मध्ये काम करतायत आणि ती टीम त्या ठिकाणी माझ्या पूर्णता होऊ द्या ना.
हा पूर्ण होऊ दे, पूर्ण पूर्ण होऊ दे त्यांचं.
सभापती महोदय, सभापती महोदय, त्यांनी बोलायचं नाही का? त्या सभासदाला त्याचा अधिकार नाही का सभापती महोदय?
हे काय नाही नाही तुम्ही असं कारण नसताना राजकारण करू नका, तुम्ही उगाच राजकारण करू नका.
म्हणजे त्यांनी काय बोलायचं हे ठरवणार का? आणि याच्या अगोदर केलेलं नाही का?
दरेकरांचं ऐकून घ्या ना, दरेकर पूर्ण करा, आम्हाला ऐकूच येत नाही.
काढा रेकॉर्ड तपासून, काढा रेकॉर्ड ना. याच्या अगोदर केलं नाही का? काढा तुम्ही रेकॉर्ड तपासून.
झाला का मुद्दा मांडून झाला का?
नाही, याच्या अगोदर पण केलंय ना, पण एवढा आगडोंब करायचं काय कारण आहे?
अहो पण कोणा नाही, हे पहा तुम्ही सगळेजण लक्षात घ्या, आता कुठलाही ठराव आपण अंतिम केलेला नाहीये, त्याचं स्वरूप आणि रूपरेषा सन्माननीय संसदीय कार्यमंत्री संसदीय कार्यमंत्री बोला.
अरे आपला माणूस आहे जो खालच्या सभागृहातला, त्याच्याविषयी एवढ्या पोटात का दुखतं यांच्या?
तुम्ही खाली बसा, अजून काही केलेलं नाहीये, थांबा, खाली बसा.
माननीय सभापती महोदय,
तुम्ही खाली बसा. असं एवढा जरा लोकशाहीवादी राहा.
माननीय सभापती महोदया, मला असं वाटतं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माननीय सभापती
आणि तुम्हाला सांगितलं, आपण बोला, चंद्रकांत दादा पाटील बोला. तुम्हाला मी मगाशी सांगितलंय, खाली कुठलाही निर्णय घेतला नाही, गोंधळ करू नका.
ओ अंबादासजी, मी बोल
प्रश्नोत्तर आता सगळ्यांचा महत्वाचा आहे.
माननीय सभापती महोदया, महाराष्ट्राच्या राजकारणाचा स्तर इतका खाली गेला का की आपला एक सहकारी या क्रिकेट असोसिएशनचा अखिल भारतीय कोषाध्यक्ष आहे, तर आपण त्याचं स्वाभाविकपणे अभिनंदन केलं पाहिजे. हे करण्यामध्ये कोण कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळे प्रसाद लाडांनी मांडले, हे बघा सभापती महोदया, की आपल्या दो आपल्या विधान भवनाचा सदस्य हा जर अखिल भारतीय पदाधिकारी असेल तर त्याचं अभिनंदन करण्यामध्ये कोणता कमीपणा आहे माझ्या लक्षात येत नाही.
ठीक आहे, मी आता पुढच्या प्रश्नाकडे जाते. तेवीस हजार पाचशे पंचावन्न. मी प्रस्तावाच्या तपशिलाबद्दल कुठलाही निर्णय घेतला नाहीये, फक्त अभिनंदनाचा करणार आहे. तुम्ही त्याच्या आधीच इतकं असहिष्णुपणे वागू नका ना.